सावंतवाडीच्या मातीत एक स्फोटक विधान घडतं आणि संपूर्ण कोकणाच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजते. हृदयविकाराच्या शस्त्रक्रियेनंतर राजकीय मंचावर परतलेल्या माजी मंत्री आणि आमदार deepak kesarkar यांनी एका जाहीर कार्यक्रमात अशा प्रकारचं विधान केलं ज्याने सर्व महाराष्ट्र थक्क राहिला. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. आता deepak kesarkar निवडणुका लढवणार नसल्याचे संकेत दिले. या एका वाक्यामुळे सिंधुदुर्गच नव्हे तर राज्यभरात चर्चांना नवा विषय मिळाला आहे. एकनाथ शिंदे यांच्या कोकण दौऱ्यात deepak kesarkar हे गैरहजर होते. यामुळे त्यांच्या नाराजीच्या चर्चा तापल्या होत्या. त्यानंतर त्यांनी आजारपणाचे कारण देत गैरहजेरीचं स्पष्टीकरण दिलं. पण सावंतवाडीत तेरा रुग्णवाहिकांच्या लोकार्पण कार्यक्रमात केसरकरांनी ज्या प्रकारचं वक्तव्य केलं त्याने त्यांच्या पुढील राजकीय प्रवासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. केसरकर म्हणाले, राजकारण हे निवडणुकापुरतं असतं, पदाला चिटकून राहणारा मी नाही, यापुढे निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नाही. या विधानातून त्यांनी अप्रत्यक्षपणे राजकीय निवृत्तीचे संकेत दिले. त्यांच्या अनुपस्थितीची चर्चा शिगेला पोहोचली होती, पण त्यांनी स्वतः स्पष्ट केलं की त्यांना काही दिवसांपूर्वी हृदयविकाराचा त्रास जाणवला होता आणि त्यानंतर बायपास ऑपरेशन केलं गेलं, परंतु आता प्रकृती ठीक असल्याने पुन्हा कामाला लागलो आहे असं त्यांनी सांगितलं. रुग्णवाहिकांचं लोकार्पण करताना ते म्हणाले, मी राजकारण जनतेसाठी करत आलो आहे, हे जीवन मला पुन्हा मिळाले आणि हे जीवन मी जनतेसाठी समर्पित करतो. केसरकर यांच्या वक्तव्याने शिवसेनेच्या गटात खळबळ उडाली आहे. त्यांच्या निवृत्तीच्या संकेतामुळे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात पुढील नेतृत्व कोणाचं याबाबत चर्चा सुरू झाली आहे. केसरकरांनी अधिक स्पष्टता देताना सांगितलं, मी मागील अडीच वर्षे मंत्री होतो, मी समाधानी आहे, इतरांना संधी मिळायला हवी, माझं वय देखील वाढत आहे, त्यामुळे मी स्वतःहून बाजूला होतोय. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय परिपक्वतेचा परिचय दिला असून ते पदासाठी झगडणाऱ्यांच्या तुलनेत वेगळं स्थान निर्माण करतात. कार्यक्रमात त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा दाखला देत सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा त्यांचा विचारांचा पाया होता. त्यांनी पुढे नमूद केलं की मतं मिळवण्यासाठी चार रुग्णवाहिका आणून चार हजार लोक गोळा करणं ही कृती आम्ही पाहिली आहे, पण आमचा हेतू लोकसेवा आहे. शिवसेनेने यापूर्वीही नऊ रुग्णवाहिका दिल्या होत्या आणि आता आणखी तेरा रुग्णवाहिका देण्यात आल्या आहेत. हे कार्य जनतेच्या आरोग्याच्या सेवेसाठी आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या या वक्तव्यांनी संकेत दिला की केसरकर पुढे पद मिळावं म्हणून राजकारण करत नाहीत, तर समाजकारणासाठी ते सक्रिय आहेत. त्यांनी हेही सांगितलं की मी कुणाचंही पद घेण्यासाठी प्रयत्नशील नाही, आजच्या घडीला माझी जी जबाबदारी आहे ती मी प्रामाणिकपणे निभावतो आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.